गाव येथे मोहरम सण मोठ्या उत्साहात व वा भक्तिमय वातावरणात साजरा आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह सय्यद आष्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार आष्टी तालुक्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानला जाणारा दौलावड गाव गावातील मोहरम सण पारंपरिक व मोठ्या उत्साहात व वा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घेतला होता सोमवारपासून दौलावड गाव गावातील मोहरमला सुरुवात झाली यामध्ये गावच्या मोहरमच्या माध्यमातून मुस्लिम बांधवांमध्ये एकात्मतेचं दर्शन घडलं बुधवारी रोजी गावात ताजिया मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत लहान मुले तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक यांचा खेळ रंगला होता तरुण व बालचमू हातात पावडर व पट्टा घेऊन पारंपरिक वाद्याच्या तालावर नृत्य करत होते अचुकाना कळवण्यात आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा एक चव्वेचाळीस एकसष्ट अकरा